Sangli जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद सर्वसाधारण महिलासाठी खुले. मागील काही महिन्यापासून लक्ष लागलेल्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचे आरक्षण अखेर शुक्रवारी जाहीर करण्यात आले. सांगली जिल्हा परिषदेची चावी पुन्हा एकदा महिलेच्या हातात जाणार असून 2.5 वर्षासाठी अध्यक्षपद आता सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झाले. याशिवाय 10 पंचायत समितीच्या सभापती पदासाठी आरक्षण निश्चित करण्यात आले. मिनी मंत्रालयाच्या अध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर झाल्याने आता जिल्हा परिषद गटाच्या आरक्षण सोडतीकडे लक्ष लागले आहे. निवडणुकीची रणधुमाळी लवकरच सुरू होणार असल्याने राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट, तसेच शिवसेना ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट, भाजपा काँग्रेस व रिपाई जनसुराज पक्ष आदी पक्षाच्या नेत्यांनी जोरदार कंबर कसली असून कोणत्याही परिस्थितीमध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणूक जिंकायचीच असा चंग अनेक नेत्यांनी बांधला आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील अनेक आमदारांचे अस्तित्व आता पणाला लागणार आहे. विधानसभेमध्ये नेत्रदीपक प्रगती मिळवलेल्या आमदारांना आता जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये आपली प्रगती करण्यासाठी त्यांना कंबर कसावी लागणार आहे. त्यामुळे एकंदरीत सांगली जिल्ह्याची परिस्थिती जर बघितली तर यावेळची निवडणूक ही अटीतटीची होणार आहे. त्या दृष्टीने सर्वच नेत्यांनी जोरदार फिल्डिंग लावलेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या विरोधात महायुती असा सामना रंगत असला तरी आतून पडद्यामागून काय घडामोडी घडतात, कोणाच्या ताब्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या चाव्या येणार आहेत, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष आता लागून राहिले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.